नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच मांगवीर बाबा यात्रा उत्साहात भरली आहे. ही यात्रा पुन्हा सुद्धा भाविकांनी गर्दी केली आहे. विविध नवस फेडण्यासाठी लोक उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातून विविध भागातून, मराठवाड्यातून या ठिकाणी भाविकांनी गर्दी केली आहे.
2.5 ते 2 वर्षाचा मुलगा हरवलेला आहे. पिंक कलरचं जॉकेट घातलेलं आहे त्याने. कोणाचंही असेल त्यांनी मांगीर बाबा कार्यालय लक्ष असू द्या. 2-2.5 वर्षाचा मुलगा हरवलेला आहे, त्याने पिंक कलरचं जॅकेट घातलेलं आहे. कोणाचाही असेल तर त्यांनी मांगीर बाबा कार्यालय इथे संपर्क साधा. ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. 2-2.5 वर्षाचा मुलगा हरवलेला आहे, त्याने पिंक कलरचं जॅकेट घातलेलं आहे. कोणाचाही असेल तर त्याने मांगीर बाबा कार्यालय इथे.
माझं नाव भास्कर जिजा पाटील कसपुटे, मांगीरबाबा देवस्थान समितीचे अध्यक्ष या पदावर आहे.
काय काय सुविधा दिलेल्या आहे आपण?
ट्रस्टतर्फे पाण्याची, आरोग्याची, लाईट सगळी सुविधा पुरवल्या. 100% जवळपास सगळ्या सुविधा पुरवल्या आहे ट्रस्ट. सगळ्या सामाजिक संस्थांनी औरंगाबाद संभाजीनगरच्या सगळे सहकार्य होते.
किती भाविक आले असतील आज?
किती भाविक आलेले आहे?
भाविक अंदाजे 3 लाखाच्या पुढे असतील.
किती आज प्रसाद झाला बोकड्याचा?
बोकडे जवळपास 1090च्या आसपास का बळी झाली आणि कोंबड्याचे 825 काहीतरी बळी झाले. 325 आहे का कोंबडे, 325 आणि बोकड्याची 1090.
दरवर्षीप्रमाणे या वर्षीची यात्रा कशी वाटते?
चांगली वाटते यात्रा, फुल भरली.
उन्हाचा काही परिणाम म्हणून?
नाही, काही एवढं धरलं नाही भाविकांनी. ऊन एप्रिलमध्ये यात्रा असते दरवर्षी, रात कमी जादा, त्याच्यामुळे यात्रेत काही फरक नाही. खूप यात्रा भरली, भाविकांचा उत्साह आहे.
मी सकल मातंग समाज समन्वयक विनोद साबळे. मी मागील 2-3 वर्षापासून या ठिकाणी समाज व्यवस्थापन आणि यात्रा व्यवस्थापनाचं काम या ठिकाणी बघत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मांगीर बाबा यांची यात्रा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करण्यात आहे. भाविक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र नाही तर राज्याबाहेरून भाविक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मांगीर बाबा यात्रा समितीच्या वतीने व मांगीर बाबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने पाण्याचं व या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं नियोजन कडेचोख केलं आहे. याबद्दल मी मनापासून मांगीर बाबा देवस्थान समितीचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या पाण्याचा प्रश्न असो, त्यानंतर कोणत्याही गोष्टीचा प्रश्न असो, या ठिकाणी सोडवण्यासाठी हे समिती या ठिकाणी कटिबद्ध आहे. मागील 2 वर्षापासून आम्ही या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत आहोत. समाज कल्याणच्या अंतर्गत या ठिकाणी आम्ही मागे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या प्रति वाटप करून या ठिकाणी शैक्षणिक दर्जा, समाजाचा शैक्षणिक दर्जा कोणत्या कशा प्रकारे वाढवण्यात येईल यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मागील 7 वर्षापासून पूर्वी या ठिकाणी मोठी अशी एक अघोरी प्रथा होती, गळबंदी. या गळबंदीला बंद करण्यासाठी या ठिकाणी गावकरी, त्याचप्रमाणे देवस्थान समिती ट्रस्ट व सामाजिक कार्यकर्ते आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी जी अघोरी प्रथा होती गळबंदी, गळ टोचून या ठिकाणी गळ खेळण्याची ती प्रथा या ठिकाणी बंद केली. त्यानंतर आता समाजामध्ये सामाजिक परिवर्तन करण्यासाठी अनेक असे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आम्ही आता पाण्याचे टँकर आम्ही समितीच्या वतीने आणले, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या वतीने व देवस्थान समितीच्या वतीने देखील या ठिकाणी पाण्याचं नियोजन करण्यात येत आहे. पाण्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या सावट आहे, तरी देखील सर्व भाविकांना मुबलक पाणी कसं पुरवठा करता येईल या ठिकाणी सर्वांचं ध्येय एकच आहे.